नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण संक्रांती विशेष महिलांसाठी सुंदर असे दहा मराठी उखाणे बघणार आहोत. हे उखाणे अतिशय युनिक, सोपे व लेटेस्ट आहेत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिला उखाणा आहे, लग्नानंतर मकर संक्रांत हा लग्नानंतर मकर संक्रांत हा पहिला सण करते मी साजरा. रावांचा स्वभाव आहे रावांचा स्वभाव आहे फारच लाजरा. दुसरा उखाणा आहे, काकवीपासून बनवतात गूळ काकवीपासून बनवतात गूळ, रावांचे नाव घेऊन रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. तिसरा उखाणा आहे, गुळाने येते तिळाला गोडी. अहो गुळाने येते तिळाला गोडी, रावांचे नाव घेते आवडली का आमची जोडी. चौथा उखाणा आहे, तिळगुळाचा स्वाद आणि आनंदाची लहर तिळगुळाचा स्वाद आणि आनंदाची लहर, रावांमुळे आली आयुष्यात सुखाची बहर. पाचवा उखाणा आहे, नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होवोत इच्छा नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होवोत इच्छा, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. सहावा उखाणा आहे, मकर संक्रांतीचा आज आहे शुभ पर्व मकर संक्रांतीचा आज आहे शुभ पर्व, रावांचे नाव घेताना मला वाटतो गर्व. सातवा उखाणा आहे, तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, रावांचे नाव घेते सुखी असावी आमची जोडी. आठवा उखाणा आहे, हलव्याचे दागिने हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, नेहमी खुश राहो नेहमी खुश राहो राव आणि माझी जोडी. नववा उखाणा आहे, महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. आणि शेवटचा म्हणजेच दहावा उखाणा आहे, संक्रांतीच्या सणाला आहे संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, रावांच्या नावावर देते रावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचं वाण. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे उखाणे आवडले असतील तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.